चढते की नाही बिन टायर इथं एका जागेवर फिरायला लागला माय कशी गाडी आहे रे पप्पू भैयाची. बापले बाप, हे जगण्या दादा कधी शिकला बघाली, मस्त चालवत आहे. अरे माय कशी गाडी आहे रे, चढत नाही का काय तर नाही का गाडी काय इंजिन बकवास दिलं बघा गाडी. या इथे इथं वरती चढा नाही लागले, टायर घासा लागले, जागच्या जागेवर फिरू लागले. हा गाडी काय रे पप्पू भैयाची, थांबा बंद करतो मी, पडून गिडून जातो बिन बिन फालतू हातपाय मोडाची मिळाले. जाऊ दे वा, इथपर्यंत चाललेली हेच नाही झालं. काय म्हणता मग पोट्टे हो, झिंगड्या घुंगरू मस्त सावलीत उभे राहिले, लयच ऊन लागा लागली वाटते नाही रे? ऊन लागा लागली म्हणूनच उभं राहिलो नाही इथं सावलीत नाही. तुला काय तू ऊन खात मार, ऊन खाऊ खाऊ काय कुठं डोंबा उडी झाला पाहिजे ना. अरे भादरा लागला दिन एक मोज काढितले तोंड काढ फोडीन पुरीच्या पुरे बत्तीचे पाडून टाकिले. अगं बोलशील तर चांगला लेका नाजूक लेका, पुरं शरीर नाजूक करून ठेवलं, एवढी ना ऊन लागा लागली का तुले? आणि तू बी लेका घुंगरू हा लेका शेतकऱ्याचं पोर होय, तुले तर ऊन नातच राहा लागते 24 घंटे. चालला मोठा तू बी. हो इकडे ये, उन्हात ये, सवय पडली पाहिजे, नाजूक नको करू शरीर. नाही बा, मी तर असंच उभं राहिलो, आता कोणी नव्हतं म्हणून म्हणलं झिंगल्या दादासोबत सावलीत उभं राहिलो मी. मला नाही लागत ऊन फुन, पण ते माझ्या टकल्याला त्याचं नाही ना, माझ्या टकला गलम येते ना तर मग लई चटके मारते, म्हणून टकल्याले मी रुमालही नाही आणला, भांडाले काहीच नाही, टोपी नाही मापाशी, म्हणून म्हणलं पुन्हा अंगात शर्ट घालून नाही ऊन लागणार आहे ना. जगण्या दादा कसा गोष्ट करतो, पुन्हा लहान हो मी, ऊन गिन लागली जास्त बिमार पडलो ताप आली तर मग पैसे लावायला पण आहे ना मा बाबापाशी, दवाखान्यात न्यावं लागते, मग खर्च इंजेक्शन गोळ्याचा किती वाढते माहित नाही का? मग आपली शक्ती आपल्यालाच पाहावं लागेल ना. ऊन लागते तर मग काय मुद्दामून जाऊन त्याच्यात लावायचं, त्याच्यापेक्षा सावलीत बोलावून बा मी लावली नाही इथंच. असं झाले का टकल्या? बरं जाऊ दे, हे चैत्या दिसला का तुम्हाला? हा? अरे कोणी सकाळपासून गायब आले का, कुठं जाऊन बसलं तर? नाही बा, मला तर नाही दिसला चैत्या, मला पण नाही दिसला चैत्या दादा, कुठं गेला असेल बोला? आता मला माहित नाही म्हणून तुला विचार लागलो का घुंगरू, मला विचार तर कुठं गेला असेल म्हणतो. अरे बा जगण्या दादा तुला नाही म्हणा लागलो मी, मी मनाले म्हणा लागलो कुठं गेला असेल बा चैत्या दादा असं तू त्याला समजून घेत आहे बोला चैत्या जगण्या दादा काही काही गोष्टी. आता मूर्खाच्या भरतीला काही समजणार आहे का? तू कोणाला सांगा लागला का घुंगरू? तू जरा सुधारायचा हा, नौकरीत बोलत आहे तू हा, छटाक भर नाही का, जबान लई चाला लागली तू आली हा, पण कैची घेऊन तू आली जिभत कापेल का बायक्या थुतरा का झिंगूर फिंगूर.
हो माय हात बांधून आहे ना, बांधून आहे माय हात. म्हणते मोठा जीभ कापीन काय की चालला मोठा. तुम्हीच कापील ना काय?
इथं वाटते लेकाचे भानगडी येत. ए म्हणलं कल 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 काय आवाज येत आहे नाही धसकट माई गाडी घेऊन इथं आलं नाही. ए लेका जगण्या
अरे पप्पू भैया तू आला का? बरं झाला आला. हे घेऊन जा बरं तुझी गाडी, चढत नाही लागली वरती चढावर, एका जागेवर पण टायर घास लागले तिचे, ठेवली मग तिथंच उभी.
धसकट हा उलीची चक्कर मारून मारून आणतो म्हणे हा, तिथून फक्त मार एवढ्या गावात हिंडत बसला लागला नाही येऊन बसला नाही रे. आता म्हणतो गाडी चढा नाही लागली, लेकाचा ब्रेक दाबून ठेवला असं ना मार ऍक्सिलेटर वाढवी असं लेकाचं. अजून म्हणते गाडी पुढे नाही चालली. बैताळाले गाडी चालवायचा सवाद नाही चालला लेकाचं गाडी चालवले. तू सायकलच चालवत जाय नाही तर ते ट्रॅक्टरच भरायचं याला.
<laughs> अरे दिलेत काय गाडी आले पप्पू भैया, पाल्ली फाल्ली नुकसान व्हायचं ना फालतू, याला गाडी तरी चालत आहे का? तू वादू नको हा, तू वादू नको म्हणा म्हणता, चुप बस मुकाट्या ना, दिने कानाखाली तू जास्त बोलू नको हा झिंगरे. ए झिंगल्या दादा तू काय जास्त बोलतो शिल्लक का? ती मोठा आहे त्यापेक्षा तू पण खरोखरच लय आगाऊ बोलतो, पण तू लय माल खातो त्याच्या आता. ते दादा जगण्या दादा भल्ले झलती तुला का दिशी हाय ते बत्ती थांब ना.
लेका जगण्या ते चैत्या किती वेळचा वाट पाहा लागला तिथं त्या लिंबाच्या झाडाखाली ते वटा आहे तिथं जाय. ते आपला ते बापू बाबाजी बसत नाही का तिथं जाय बोला नाही तुम्हाला. ए झिंगड्या गिंगड्या जा ते बोरं खायला चाल म्हणते बा तुम्हाला वावरायला जाऊ म्हणते.
कुठं वावरात नाही बोलू काय ए त्याच्या दादा म्हणतो जगण्या दादा मी येतो बा. हा मी पण येतो बा. हा काय लय शिल्लक का भादराले का मग खराब करते का तू?
जाऊ द्या ए भांडण कमी करा जा ते चैत्या वाट पाहा लागला. मी चाललो गाडी घेऊन, मी येत नाही बा हा तुम्हीच जा.
हे काऊन पप्पू भैया तू काऊन नाही येत?
अरे मला काय माहिती थोडं बरं तुम्ही जा बरं जा तुम्ही चाललो मी हा या मागून भांडण नका करू कुठे गेले तर लेकाचे ते भांडत राहते लेकाचे भानगडे. आणि तू लेका झिंगड्या कमी बोलत जाय बे.
मी कमीच बोलतो ना पप्पू भैया.
हो माहित आहे लेका भादऱ्या. चला येतो रे.
चला मग ते वाट पाहत आहे म्हणते ना, जाऊ मग बोर खाऊ आपण. चला चल मग चल लवकर.
चला चला बरं.
ए लगा झिंगड्या इथून काय उभा राहिला, चाल ना लवकर, झालं नाही का बोर खाले?
चला बे झिंगड्या महापाशी काय उभं राहिला बे?
नाही बा मी येत नाही बोर खाले, आज मी पप्पू भैयासोबत राहणार आहो दिवसभर.
हा माझ्यासोबत? अरे माझ्यासोबत काय खायचं काम आहे का बे? जाय जाय त्याच्यासोबत.
कसं भोया नाही का रे झिंगूर? अरे येतं कसं आखरी विचार लागला नाही, चाललो आम्ही तिघं. जाणार बा जाणार.
काहीतरी अडलं बाबू याचं खेटर तुला सांगतो ना म्हणून तर पप्पू भैयाला सोडत नाहीये. पप्पू भैया तू कुठे चालला रे? म्हणून तुझ्यासोबत राहतो म्हणते दिवसभर ते बिन. अरे आता ते सल्लू भैया म्हणे धाब्यावर जेवायला जाऊ म्हणे, म्हणून मी आज तुमच्यासोबत या नाही लागलो, नाही तर येत होतो बोरं खाले. आता ते जेवायला द्यायला लागला मस्त धाब्यावर पार्टी द्यायला लागला म्हणले तर जाच लागणार रे.
हा म्हणजे असं होय हे झिंगूर त्या धाब्यावर जेवासाठी टपला लेकाचं हे, म्हणून पप्पू भैया सोडत नाही म्हणते रे फुकट्या वानाचं।
काय ए लगा झिंगऱ्या इथं काय काय पैसे नाही आमच्या पैसे तुला घेऊन जायले त्या धाब्यावर जेवाले। धाब्यावर जेवण किती महाग राहते ते सल्लू भैया चारा लागला म्हणून मी चाललो, मागीच्यात एक रुपया नाही चाललं लेकाचं। तरी म्हणलं घुसू हे याच्यासोबत न जाता माझ्यासोबत कसं काय यायला लागलं, दिवसभर सोडत नाही म्हणते फुकट्या चालाय त्याच्यासोबत।
पप्पू भैया तसं नाही रे, पण मी गेलोच नाही कधी धाब्यावर जेवाले, मला माहित झालं ते सल्लू भाईच्या गोष्टी ऐकल्या मग अशी धाब्यावर जातो म्हणून जेवाले पप्पू भैयासोबत, म्हणलं पप्पू भैयासोबत जा मग जमला जमला बुट्टा नाही ना म्हणलं काय होते खातोच काय मी एक दोन ते रोट्या राहते बस ते खाईन, जराशी ते पनीरची भाजी ओलीची डाळ तडका, जरास चावल बस, दुसरं काही नाही। बापरे बा पनीरची भाजी दोन तीन रोट्या अजून दाल तडका चावल अजून दुसरं काहीच नाही म्हणते, एवढं खा लागला तरी फुकट्या वानाचं खलोखलच लय अगं आहे झिंगल्या दादा।
अबे भैतार थोतराच्या इथं सांगा काय लागलो पैसे नाही, त्याच्यापाशी बहीण 200-300 रुपये आहे, तेवढ्या याच्यात उली उली घेऊन येतो आम्ही, ते बिन एक एक रोटी मोजू मोजू खातो राजा आम्ही। हा आमचं आम्हाला माहिती आहे, त्याच्यात तू तू आला पाय टाका लागला मधात नाही चाललाय त्याच्यासोबत चालला मोठा लेकाचं। नाही तू त्या बापापासून पैसे मागून आण जाय, 150-200 रुपये घेऊन ये, जाऊ आपण नेतो मग तुले।
अबा मा बाबा कशी पैसे असते तुमच्या मागे लागलो असतो का? अहो ना मा बाबाला घेऊन गेलो असतो डायरेक्ट धाब्यावर लागेल तेवढं खाल्लं असतं। जाय नको नेऊ, जा तुम्ही बोर खाले. अहो ना तुमच्या भरोशावर आहे का? येईन चालले तर मोठं झाल्यावर धन पैसा कमाई धन धाब्यावर जेवी धन खाले तर राहीन, तुमच्या तोंडासमोर खाईन आणू आणू लेका पण तुम्हाला एक घाट देणार नाही म्हणलं। चालला लेकाचं तर.
हा बोलतोच बदमाश आहे रे झिंगूर।
मला मतलब आहे एखादं धसकट येले कुडपूच रे तिकडं नेऊन बोरं खाल्ले नेऊ तिकडं ठोकू येले धरून।
हा ठेसा लेकाल तिकडे नेऊन।
अ पप्पू भैया तू सुद्धा बरोबर आहे आणि कोणाच्या अवकात नाही म्हणलं मला ठेसाची चालला मोठा तिथे तर।
ए पप्पू चला बे, काय को टाइमपास कर रहा बे बहीण, चल जल्दी।
हा चाल येतो बा मी।
काऊन फाटली का बे आता? सल्लू भैया आला तर फाटली नाही आता बोल ना. लय भादर भादर करते याच्यासोबत लगा त्याची दातकडे बसते मग. ए लगा झिंगऱ्या क्यों क्या बोल रहा था रे वो? हाँ क्या बोल रहा था वो झिंगूर? लय भादर भादर करे.
ए जगण्या चाल चाल बरं लवकर चाल, ए चाल बोरं खाली चाल। नको तू राहू दे, आम्हीच जातो तिघ जण. नाही रे घुंगरू? हा येईल जा म्हणा धाब्याला जेवाले लेकाचे फुकट्या फुकट्या वानाचं।
थांब रे बा, येऊ दे ना. कमाल झाली बा, एवढी घाई तुम्हाला बाबा, थांब ना.
जाय ना रे जेवायला जाय, आम्ही जातो तिघ.
अरे बा नाही, मला बोल खाली आता. चल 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 चला लवकर, चला चला. मार लात, मार मार लात लेका त्या सुधा सुधा लाय ना जगण्या काय गाव येईल तर चाल ना मग त्यानं. <laughs> लेका झिंगल्या दादा लय बदमाश आहे, पण नाही त्या जगण्या दादा लय म्हणजे लय बदमाश आहे. भोसूचं चाल ना, नेऊन तिकडे वावरात जाऊन ढेकला ढेकला घोसवले का चल.
क्या रे यार झिंगूर, ए चल पप्पू चल, बहुत भूख लगी मेरे को, चल जल्दी चल, ये गाड़ी वहाँ पे लगाई मैंने, चल. अब चलता क्या? आलो ना रे बा, दम धरणं, एवढा काय घाई करतो लेका खादोड्या. चल फुकट्या. हा.
पडशील ना लेका झिंगड्या, हो ना इकडं खाली यायला लागला जास्ती. नाही पडत रे, बारी नको लावू, दिमाग खराब करते लेका नाही पाहिजे ते.
जाऊ दे जगण्या, पडू दे लेका ले, ऐकते का ते लेका? तर एक नंबरचा मुद्दर आहे.
हाय की म्हणा, तूच आहे रे चालला लेकाचा मल्ले म्हणते. हा हे करत राहते पाहिजे लेकाले, दुसरं काम धंदेच नाही. <laughs> कशी करशील बाय तो झिंगल्या दादा? ए चुपला आले बा, ए जगण्या दादा, चेत्या दादा, झिंगल्या दादा, ठीक आहे चुपला बोला. मला बोलायचं आहे त्याला दोन शब्द. दोन खाली तीन बोल ना. नाही, दोनच बस होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करत आहोत, पण त्याआधी एक महत्वाची सूचना आहे. आजच्या व्हिडिओवरती जे कोणी कमेंट करतील त्यांची नावे पुढच्या व्हिडिओमध्ये घेतली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, आपला व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे नावे घेऊन. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि हा आजचा व्हिडिओ एकदम छोटासाच बनवला आम्ही, कारण की काऊन ले बा, काऊन एवढीसा बनवला मला माहित नाही, पण आज छोटासाच बनवला, पुढचा मोठा बनवतो. हा, बाय बाय.
<laughs> का घुंगरू?
<laughs>